पोलीस स्टेशनचे तपास पथकाने तपास करून रामेश्वर अंबादास जाधव व इतर सात यांना अटक केली त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार अण्णा ढेपे राहणार बीड व आकाश बेंद्रे राहणार बीड यांना त्या चोरीच्या गुन्ह्यातील सोने विकल्याची माहिती मिळाली तसेच या गुन्ह्याचा तपास करीत असताना आयभाटा पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वी दाखल झालेले इतर चार गुन्हेही उघडकीस आलेले आहेत या एकूण गेलेल्या चोरीच्या मालापैकी एकशे अठ्ठावन्न ऑब्लिक तेवीस या गुन्ह्यात वीस ग्रॅम वजनाची सोन्याची लगड दुसऱ्या गुन्हा सातशे सदतीस ऑब्लिक तेवीस या गुन्ह्यात दहा ग्रॅम वजनाची सोन्याची लगड तिसरा गुन्हा आहे सातशे त्र्याहत्तर ऑब्लिक तेवीस यात बावीस ग्रॅम वजनाची सोन्याची लगड व सातशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक तेवीस या, या गुन्ह्यात अठरा ग्रॅम वजनाची लगड पोलिसांकडून जप्त करण्यात आलेली आहे तसेच सदरचा गुन्हा करताना वापरलेले बोलेरो कंपनीचे वाहन पोलिसांकडून जप्त करण्यात आलेले आहे याशिवाय यापूर्वी आळेपाटा पोलीस स्टेशनकडून एकूण याच प्रकारचे अठरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि या गुन्ह्यांमध्ये साधारणपणे पन्नासपेक्षा जास्त तोळे वजनाचे सोने आणि पंधरा तोळ्यापेक्षा जास्त वजनाची चांदी पोलिसांकडून आत्तापर्यंत जप्त करण्यात आलेली आहे पोलिसांकडून वारंवार जनतेला आवाजित वस्तू यांची काळजी घ्यावी दागिने आपण प्रवास करताना स्कार्फने झाकून घ्यावे तसेच मौल्यवान चीज वस्तू असलेली बॅग ही पाठीवर किंवा काखेत न लटकवता ही आपल्या पोटावर दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन प्रवास करावा जेणेकरून गर्दीचा फायदा घेऊन चोर गळ्यातील दागिने व बॅगेतील मौल्यवान वस्तू चोरणार नाही याची त्यांनी दक्षता घ्यावी असे आळेपाटा पोलीस स्टेशनकडून प्रवाशांना आवाहन करण्यात येत आहे